नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज आरोग्यपूर्ण व अत्यंत उपयुक्त अशी माहिती सादर करत असतो, शेअर करत असतो. आज जर बघितलं कोरोनानंतरचा काळ, तर लोक आज आरोग्याबद्दल जागृत झालेले आहेत. आपल्या आरोग्याची काळजी आपण स्वतःच घेतली पाहिजे, तरच आपण निरोगी, आनंदी व सुखी जीवन जगू व भविष्यातील आपला दवाखान्यातील खर्च टळू शकतो. आपण या चॅनलच्या माध्यमातून निसर्गोपचार व ॲक्युप्रेशरची माहिती देत असतो, ज्याची आज खूप गरज आहे. आज जर बघितलं तर मराठीमधून निसर्गोपचार किंवा ॲक्युप्रेशरची माहिती खूप कमी आहे. तर आपल्या महाराष्ट्रातील लोकांना, आपल्या मराठी बांधवांना ही माहिती आपण जास्तीत जास्त पोचवलीच पाहिजे, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद, सुख प्राप्त झालं पाहिजे, निरोगी त्यांचं आयुष्य झालं पाहिजे यासाठी. आणि तुमच्या सर्वांचं अभिनंदन की आपण एवढ्या कमी कालावधीमध्ये खूप चांगले सबस्क्रायबर, खूप चांगल्या व्ह्यूज आपल्याला मिळालेले आहेत. तुम्ही सर्वांनी असेच हे आपले जे व्हिडिओज असेल ते जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत, सगळ्या महाराष्ट्रातील लोकांपर्यंत आपल्याला निसर्गोपचार व ॲक्युप्रेशरचं हे जे महत्त्वपूर्ण माहिती आहे, ज्ञान आहे ते पोचवायचं आहे, जेणेकरून प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपल्याला निसर्गोपचार किंवा ॲक्युप्रेशरची ही जी माहिती आहे, हे जे ज्ञान आहे ते पोचवायचे आहे. लोकांच्या आयुष्यामध्ये चांगला आनंद निर्माण करायचा आहे, त्यांचे दवाखान्याचे त्रास वाचवायचे आहेत, दुखणी कमी करायचे आहेत, त्यांचे भविष्यातील आजार कमी करून त्यांना निरोगी व आनंदी कसं राहील याबाबतचं आपण मार्गदर्शन करणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वपूर्ण विषय बघणार आहोत, तो म्हणजे विटॅमिन सी आपल्या शरीराला असले त्याची गरज आणि त्याची जर कमतरता असेल तर आपल्याला काय त्रास होऊ शकतात, आपल्याला काय व्याधी लागू शकतात याबद्दल आपण ज्ञान घेणार आहोत. तसं पाहायला गेलं तर विटामिन सी ही आपल्याला खूप साध्या साध्या पदार्थांमधून, रोजच्या आपल्या घरच्या पदार्थांमधून मिळत असते. जसं की लिंबू, लिंबूमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं विटामिन सी आपल्याला मिळतात. रोज का जेवणामध्ये एक चतकोर किंवा अर्धा लिंबू जर आपण घेतलं, मग ते कसंही घ्या, सकाळी गरम पाण्यातून घ्या किंवा जेवणातून घ्या, परंतु लिंबू हे शरीरामध्ये गेलंच पाहिजे आहे. त्याचे असंख्य फायदे आपल्याला आहेत. आवळा वगैरे असे जे काय पदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला विटामिन सी खूप मोठ्या प्रमाणात मिळतं, त्याच्याबद्दल आज माहिती घेणार आहोत. विटामिन सीची पूर्ण माहिती घेणार आहोत. तर ह्या व्हिडिओला पूर्णपणे पहा, व्हिडिओमध्ये कमेंट्स करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आता तसं पाहायला गेलं तर लिंबू हे आणण्यासाठी आपल्याला कुठं लांब जावं लागत नाही किंवा मोठा खर्च पण करावा लागत नाही, परंतु त्याच्यातून आपल्याला विटॅमिन सी मिळायला पाहिजे. परंतु आज इतकी लोक आळशी झालेले आहेत, सोशल मीडियावरती नुसता वेळ जातोय, परंतु त्यांना साधं ह्या गोष्टी ज्या आहेत आपल्या रोजच्या जेवणामध्ये किंवा आहारामध्ये एक चतकोर किंवा अर्धा लिंबू ठेवावं एवढासुद्धा वेळ नसल्यासारखे लोकं वागतात. हे खूप चुकीचं आहे. मग पुढे जाऊन मोठे त्रास होतात. आता आपण बघतो की कोरोनानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे इम्युनिटी पॉवर आहे आणि व्हिटॅमिन सीमुळं आपली इम्युनिटी पॉवर वाढते. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपल्या शरीरामध्ये फ्री रॅडिकल्स वाढतात व ते नको असतील तर आपल्याला अँटीऑक्सिडंटयुक्त पदार्थ खावे लागतात.
तर लिंबू खाल्ल्यामुळं सुद्धा आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आपण निरोगी राहू शकतो. आवळा हे एक सुद्धा विटॅमिन सीचं एक मोठं सोर्स आहे, ज्याच्यामधून आपल्याला खूप प्रकारे विटॅमिन सी मिळतं, आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहू शकते, आपले होणारे आजार टळू शकतात. अशीच आणखीन पदार्थांबद्दल माहिती, कोणकोणत्या फळांमध्ये कोणकोणत्या पदार्थांमध्ये आपल्याला विटॅमिन सी मिळणार आहे ते आपण बघू.
तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विटॅमिन सी हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण विटॅमिन आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये आपण पाहणार आहोत की विटॅमिन सीचं उपयोग काय काय शरीरासाठी, विटॅमिन सीचे फायदे, आहारातील त्याचे स्रोत, कोणकोणत्या आपल्याला पदार्थांपासून विटॅमिन सी मिळू शकतं, या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी तसेच आपली रोगप्रतिकारक शक्ती उत्तम असणं आवश्यक आहे. जर का आपली रोगप्रतिकारक शक्ती उत्तम असले तर कोणतेही विषाणूजन्य आजार आपल्याला होऊ शकत नाही व परिणामी आपण निरोगी राहतो. तसेच आपले शरीर सदृढ, ठणठणीत व आरोग्यसंपन्न ठेवायचे असल्यास योग्य आहार, वेळेत व पुरेशी झोप घेण्याचा सल्ला डॉक्टर आपल्याला देत असतात. तसेच निरोगी शरीर ठेवण्यासाठी जीवनसत्वे सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात. आपल्या शरीराला प्रत्येक जीवनसत्वाची गरज असते आणि त्यातल्या त्यात विटॅमिन सी शरीरासाठी अधिक गरजेचे आहेत. आता हे का अधिक गरजेचे आहेत ते आपण पुढे पाहूया. आता विटॅमिन सी जर आपल्या शरीरामध्ये पुरेसे असेल तर आपल्याला कोणकोणते फायदे होतात? विटॅमिन सीचे अनेक फायदे आहेत, जसे की पहिला म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. कोरोनानंतर आज बऱ्याच लोकांच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली आहेत, त्यामुळे वेगवेगळे आजार, दुखणे पाठीमागं लागलेले आहेत, दवाखान्याचा खर्च, गोळ्यांचा खर्च पाठीमागं लागलेला आहे. तर विटॅमिन सी आहारामध्ये वाढवून आपण ही रोगप्रतिकारक शक्ती वाढवू शकतो. तसेच त्वचा निरोगी राहण्यासाठी आपल्या त्वचेचं आरोग्य व्यवस्थित राहावं, त्वचा निरोगी राहावी, त्याचे त्रास होऊ नयेत यासाठी सुद्धा विटॅमिन सीचा वापर आपल्या आहारामध्ये आपण वाढवला पाहिजे. जखमा लवकर बरे होण्यासाठी, जखमा होत असेल तर त्या लवकर बऱ्या व्हाव्यात यासाठी सुद्धा विटॅमिन सी अत्यंत उपयुक्त आहे. तसेच आपले हाडे, कुर्च्या आणि रक्तवाहिन्यांचे आरोग्य राखणे, यासाठी सुद्धा आपल्याला या विटॅमिन सीचा खूप फायदा होतो. स्नायूंचा बिघाड रोखणे, स्नायूंमध्ये क्रॅम्प येणे, स्नायू दुखणे, स्नायूंचे आजार होणे, हे जर आपल्याला रोखायचं असेल तर आपल्याला विटॅमिन सी आहारामध्ये वाढवलं पाहिजे. निरोगी हिरड्या राखणे, कायकांच्या हिरड्यामध्ये सारखे त्रास होत असतात, अशा लोकांनी जर आहारामध्ये विटॅमिन सी वाढवलं तर त्यांना त्याचा बराच फायदा होऊ शकतो. शरीराच्या उपचार प्रक्रियेत मदत करणे. आपलं शरीर आहे नॅचरली हिलिंग करत असतं, उपचार पण करत असतं, त्यासाठी सुद्धा आपल्याला विटॅमिन सीची फार गरज आहे. पांढऱ्या रक्तपेशींच्या उत्पादनास प्रोत्साहित करणे. आपल्या रक्तामध्ये ज्या काय पांढऱ्या रक्तपेशी असतात त्या वाढण्यासाठी विटॅमिन सी शरीरामध्ये वाढवणं गरजेचं आहे. रक्तातील हिमोग्लोबिनशी ऑक्सिजन बांधण्यासाठी आवश्यक असलेल्या लोहाचे शोषण करणे. आपल्या शरीरामध्ये जे लोह लागतं आहे त्याचं शोषण होण्यासाठी व आपलं हिमोग्लोबिन वाढण्यासाठी, त्यामधील ऑक्सिजन वाढण्यासाठी सुद्धा विटॅमिन सी हे अत्यंत आवश्यक भूमिका बजावते. स्नायूंच्या ऊतींमधील ऑक्सिजन पातळी नियंत्रित करणे, तसेच स्नायूंमधील रक्तकोशिकांच्या भिंती मजबूत करणे, त्याच्यामुळे स्नायू मजबूत होतात आपले. सूर्यप्रकाशाचे परिणाम कमी करणे, जसे की सनबर्न किंवा लालसरपणा, ज्याला एरिथेमा असे म्हणतात. आता सूर्यप्रकाशामुळे जे काय आपल्या त्वचेचं नुकसान होत असतं ते भरून काढण्यासाठी सुद्धा आपण विटॅमिन सीचा वापर आपल्या आहारामध्ये करू शकतो. विटॅमिन सीच्या कमी पातळीमुळे आपल्याला काय काय त्रास होऊ शकतो आता आपण ते पाहणार आहोत. जर का आपल्या शरीरामध्ये विटॅमिन सी कमी असेल तर स्कर्वी नावाची स्थिती उद्भवू शकते. स्कर्वी या आजारामुळे आपल्याला पुरळ, स्नायू कमकुवत होणे, सांधेदुखी, थकवा किंवा दात गळणे यासारखे लक्षणे दिसून येतात. आणि कोरोनानंतर तर या प्रकारचे पेशंट खूप वाढलेले आहेत. आम्ही ज्यावेळेला थेरपी देत असतो यामध्ये सांधेदुखीचे, स्नायूदुखीचे खूप पेशंट आता अलीकडच्या काळामध्ये वाढलेले आहेत. अगदी कमी वयातील लोकांनासुद्धा हे त्रास होत आहेत. तर विटॅमिन सीचा वापर आहारामध्ये वाढवणं फार गरजेचं आहे. आता आपल्याला हे असं महत्त्वपूर्ण विटॅमिन सी कोणकोणत्या आहारातील स्रोतांपासून मिळतं ते आपण पाहूया. लिंबू व आवळा यामध्ये आपणास मोठ्या प्रमाणात विटॅमिन सी मिळेल. आता लिंबू हे आपल्याला सहज उपलब्ध होणारी वस्तू आहे. आपण कुठेही बाहेर जात येत असेल तर रस्त्यामध्ये खूप ठिकाणी आपल्याला लिंबू पाहायला मिळतं. फक्त गरज आहे की त्याचं महत्त्व समजून घेणे, ते घरी आणणे व आहारामध्ये किमान चतकोर किंवा अर्धा लिंबू रोज खाणे.
आता तसेच आणखीन संत्री, हिरवी मिरची, टरबूज, पपई, द्राक्ष, स्ट्रॉबेरी किंवा आंबा, ब्रोकोली, टॅमॅटो, मोड आलेले कडधान्य, लाल मिरची, फुलकोबी आणि लिंबूवर्गीय रस किंवा व्हिटॅमिन सीने समृद्ध असलेले रस यांचं प्रमाण आपण आपल्या आहारामध्ये वाढवलं पाहिजे. कच्च्या आणि शिजवलेल्या पालेभाज्या, सलगम भाज्या, पालक, ताजे टॅमॅटो, रास्पबेरी, ब्लूबेरी, कॅनबेरी आणि अननस हे देखील व्हिटॅमिन सीचे समृद्ध व मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असलेले स्रोत आहेत. व्हिटॅमिन सी प्रकाश, हवा आणि उष्णतेसाठी संवेदनशील असते, म्हणून जर तुम्ही फळे आणि भाज्या कच्च्या किंवा हलक्या शिजवलेल्या खाल्ल्या तर तुम्हाला सर्वात जास्त व्हिटॅमिन सी मिळते. आणि हे व्हिटॅमिन सी आपल्याला रोजच्या रोज आहारामध्ये घेणं गरजेचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिटॅमिन सीबद्दल माहिती पाहिली. असेच नवनवीन आरोग्यपूर्ण व महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल बटनचं आयकॉन आहे ते दाबा व व्हिडिओला लाईक करत चला. तसेच कमेंट्स करा, आपल्या व्हिडिओ आपल्याला कसा आवडला किंवा त्यामध्ये कोणती गोष्ट आपल्याला आवडली याबद्दल कमेंट्स जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.